या दोघातला भेद निवृत्त होणे आणि जीव ईश्वराची एकता अनुभवाला येणे, तया नाव काला. काय? द्वैतात काला नाही, अद्वैतात काला. दोघात काला नाही, दोघाच्या एकरूपतेचं नाव काला. काला कशाचा आहे? आता काला म्हणून काय आणलेलं आहे? कीर्तनाला येते वेळेस कोण्या माऊलीने लाही आणली आणि जिच्या घरी दही असेल ती वाटीत गिलासात दही आणली. एक माणूस उभा टाकतो, आणलेल्या लाह्या जमा करतो, आणलेली दही एका भांड्यामध्ये जमा करतो. एका टोपल्यामध्ये लाही आहे, एका भांड्यामध्ये दही आहे. जोपर्यंत दही लाहीहून वेगळी आहे, जोपर्यंत लाहीहून दही वेगळी आहे आणि दह्याहून लाही वेगळी आहे, तोपर्यंत काला नाही. कीर्तन झाल्याबरोबर एक जण दह्याचं भांड उचलला, एक जण लाहीचं टोपलं उचलला, घ्या काला. काला आहे का? एकाला म्हणावं लागलं दही घ्या आणि एकाला म्हणावं लागलं लाही घ्या. दही आणि लाही या दोन्हीची झालेली एकरूपता, तया नाव काला. तर जीव आणि देव या दोघाचं एकरूपत्व, त्या एकरूपतेचं नाव काला आहे. जीव आणि देव या दोघाची एकता ज्याच्याने घडतो त्याला संत समागम म्हणतात. विठ्ठल.